खालिद का शिवाजी हा चित्रपट, या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालाय. माझ्या माहितीप्रमाणे आठ ऑगस्टला हा चित्रपट विविध चित्रपटगृहामध्ये दाखवण्याची सेन्सॉर बोर्डाने परमिशन दिलेली आहे. असं असताना त्या ट्रेलरमध्ये जी काही विधानं आहेत त्यावर आक्षेप घेतले गेलेले आहेत. त्यामध्ये तेहतीस टक्के मुस्लिम संख्या होती हे एक बोललं गेलं. त्याच्यानंतर ज्यांनी आक्षेप घेतला ते म्हणतात अशी कुठली टक्केवारी नव्हती. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सर्व अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार होते. टक्केवारीची संख्या कोणीच सांगू शकत नाही, त्याला इतिहासाचे संदर्भ नाहीत. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> आणखी काही संघटनेचा आक्षेप आहे की त्यातले डायलॉग्स, की अफजल खान वधाचा डायलॉग वगैरे असेल, ठीक आहे. आणि चित्रपटाच्या नावाच्या संदर्भात म्हणजे खालिद का शिवाजी हे नाव कसं, असे काही लोक प्रश्न विचारतायत. निर्मात्याचा उद्देश हाही असू शकतो, कारण तो चित्रपट पूर्ण पाहिल्याअंतीच त्यावर निष्पन्न होणार. <clears throat> आता काही लोकांना त्यावर राजकारणच करायचं असेल तर त्यांनी राजकारण नक्की करावं, पण छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्माचे होते. ते आज बौद्ध समाजाला आपले वाटतात, ते मुस्लिम समाजाला आपले वाटतात, ते मराठा समाजाचं आपल्याला आपल्याला वाटतात, ओबीसींना ते ओबीसींना आपलं दैवत वाटतात. अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचं छत्रपती शिवाजी महाराज दैवत आहे. आणि अशा अनुषंगानं जर चित्रपट निर्मात्यांनी त्या चित्रपटातून संदेश देण्याचा प्रयत्न केला असेल तर पहिल्यांदा तो चित्रपट पाहावा आणि पाहिल्यानंतर बोलावं. दुसरी गोष्ट, जर त्या नावावर ऑब्जेक्शन असेल तर नाव आताही बदलता येतं, अजून चित्रपट रिलीज झालेला नाही. काही डायलॉगवर ऑब्जेक्शन असेल तर ते आता छावामध्ये छत्रपती संभाजी महाराज लेझिम घेऊन खेळताना दाखवले, त्यावेळेस आम्ही आक्षेप घेतला होता, नंतर तो भाग वगळला गेला. इतिहासाशी छेडखानी होत असेल तर नक्कीच तो भाग वगळला गेला जाऊनच तो प्रसारित व्हावा, कारण ही सर्वांची भावना आहे. फक्त यात हिंदू मुस्लिम असं ध्रुवीकरण करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका धर्माची प्रॉपर्टी नाही आहे. आज आम्ही अनेक भाषणं ऐकली, यवतमधली पण भाषणं ऐकली, त्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन फक्त हिंदू धर्म के रखवाले अशी प्रतिमा जी रंगवण्याचं काम झालं, हे तुम्ही म्हणता तशा पद्धतीची प्रतिमा नाही. शिवाजी महाराज हे सर्व धर्म समभाव सगळ्यांना घेऊन चालणारे होते, म्हणून त्यांच्यावर लिहिलेल्या ग्रंथाचं नाव शिवभारत असं आहे. त्याच्यामुळे अशा अर्ध्या हळकुंडांनी पिवळं झालेल्या लोकांनी अगोदर शिवचरित्र वाचावं आणि नंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांना आपापल्या पद्धतीने निकष लावून पुढे आणावं. माझं म्हणणं काय की जर काय आक्षेप असतील.